नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी आता घडलेल्या प्रकरणामुळे खूपच टेन्शनमध्ये आलेली असते आणि जानकीला ऋषिकेशची खूपच काळजी वाटत असते. जानकीचा मोबाईल बंद झाला हे पाहता जानकीला काय करावं काहीच समजत नसतं. जानकी तशीच खाली बसते आणि खूप रडत असते. जानकीला आता घडलेला सगळा प्रकार आठवत असतो, म्हणजे तिला सयाजीरावांचं बोलणं आठवत असतं की आपली काही माणसं ऋषिकेश बरोबर टेम्पोमध्ये आणि ते ऋषिकेशला आता बेदम कुटणार आहेत, पार त्याला अर्धमेला होईस तोपर्यंत. आता हा विचार करता जानकी तर खूपच रडत असते आणि देवाला प्रार्थना करत म्हणते, देवा हे सगळं काय घडून बसलंय रे, तू माझी काय आणि किती परीक्षा बघणार आहेस तू. जानकी रडतच आता म्हणत असते की माझ्या ऋषिकेशचा जीव धोक्यात आहे. तेवढ्यात जानकीला आता ओवीची आठवण होते. जानकी आता म्हणत असते, ओवी एव्हानं घरी आली असेल. एका बाजूला आता जानकीला ऋषिकेशचं टेन्शन आलेलं असतं आणि दुसऱ्या बाजूला ओवीचं. जानकीला नेमकं काय करावं काहीही समजत नसतं. जानकी लगेच तिकडनं उठते आणि धावत धावत आता ओवीकडे येऊ लागते. ओवी आता शाळेतून घरी येते. ओवी घरी इकडे तिकडे पाहते. ऋषिकेश जानकी यांच्या दोघांनाही आवाज देत असते, पण मात्र ते दोघेही घरी नसतात. पण मात्र ओवीला आता खूपच भूक लागलेली असते. ओवी आता विचार करत असते, आई पण नाहीये घरी आणि बाबा सुद्धा नाहीये, काय करू मी आता, मला खूप भूक लागलीये, कमी पडला मला आज डबा, त्याच्यामुळे मला आज खूपच भूक लागली आहे. तेवढ्यात ओवीला लगेच त्या कपकेकची आठवण होते. ओवी आता लगेच इकडे किचनमध्ये येते आणि इकडे तिकडे डब्यामध्ये ते कपकेक शोधू लागते. शेवटी ओवीला ते कपकेक भेटतातच. जानकी ओवीला कपकेक खाण्यासाठी नको म्हणाली होती, तरीसुद्धा ओवीला भूक लागलेली असते, त्याच्यामुळे ओवीला काही समजत नाही आणि ओवी लगेच त्यातले ते कपकेक खाऊन टाकते. उद्या 30 नोव्हेंबर असते आणि त्या कपकेकची एक्सपायरी डेट ही 22 नोव्हेंबरलाच संपलेली असते. ओवीचं त्याच्याकडे लक्ष जात नाही. ओवीचं लक्ष तेवढ्यात कॅलेंडरकडे जातं आणि ओवी विचार करते की उद्या 30 नोव्हेंबर आहे, माझी तर उद्या टेस्ट आहे, मला खाऊन पटकन अभ्यासाला बसावं लागेल. ओवी आता ते कप केक्स तिच्या जवळ घेऊन येते आणि इकडे हॉलमध्ये अभ्यासाला येऊन बसते. ओवीने त्या बॉक्समधले सगळे केक संपवलेले असतात आणि मग त्याच्यानंतर ओवी आता अभ्यास करू लागते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्याने घातलेल्या तमाशामुळे अवंतिका भयंकर चिडलेली असते. अवंतिका ती तिच्या बॅगची पॅकिंग करत असते आणि घर सोडून निघून चाललेली असते. तर मग सौमित्र आता अवंतिकाला थांबवत म्हणतो, अवंतिका तू माझं ऐकणार आहे का? तू घर सोडून गेलीस ना तर सगळं काही कठीण होऊन बसेल. याच्यावरती आता इकडे अवंतिका म्हणत असते, तिच्यासाठी काहीही कठीण नाहीये, तिने जानकी वहिनींना घराबाहेर काढलंय, उद्या तिच्या म्हणण्यावरून आई आपल्याला सुद्धा घराबाहेर काढू शकते आणि ती गोष्ट मला सहन नाही होणार, त्याच्यामुळे मी स्वतःच मोकळी होतीये. इकडे आता सौमित्र म्हणत असतो, म्हणजेच की तू हार मानतीयस तर. अवंतिकाने मात्र सौमित्राला स्पष्टपणे सांगून टाकलेलं असतं की तुला जे समजायचं ना ते तू समज, पण मात्र मी हे घर सोडून जाणारच. त्या ऐश्वर्यामुळे मी माझी मेंटल हेल्थ अजून खराब नाही करून घेऊ शकत. तिच्यासाठी ही अशी नळावरची भांडणं नॉर्मल असतील, पण मात्र माझ्यासाठी ही गोष्ट नॉर्मल नाहीये.
अरे माझी स्वतःची काहीतरी सेल्फ रिस्पेक्ट आहे आणि म्हणूनच तर मी म्हणते की माझ्या माझ्या मार्गी निघून जाईल. आणि प्लीज सौमी, तू सुद्धा मला थांबवू नकोस. इकडे आता सौमित्रसुद्धा अवंतिकाचं बोलणं पाहता तिला काहीही म्हणत नाही. सौमित्र आता तिला बॅग भरण्यामध्ये मदत करू लागतो आणि अवंतिकाला म्हणतो, अजिबात नाही थांबवणार, तुला जे करायचं आहे ना ते तू कर, जा तू परत. आणि तू एक वकील आहेस, तू जगाला न्याय मिळवून दे, घरातली युद्ध काय होतच राहतील. हा ही गोष्ट खरी आहे की ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांच्या दोघांवरती अत्याचार झालेत आणि आपण दोघांनी थोडी ठेका घेतलाय त्यांना न्याय मिळवून द्यायचा. सौमित्र आता अवंतिकाला हे सगळं आडवं बोलत असतो आणि अवंतिकाला सुद्धा ती गोष्ट समजत असते. सौमित्र आता अवंतिकाची बॅग पॅक करतो आणि तिला म्हणतो, ठीक आहे तू निघ, मी तुझ्यासाठी कॅब बुक करतो. मग त्याच्यानंतर आता अवंतिका सौमित्राला म्हणते, झालं ना तुझं? अरे सौमी काय चाललंय, घरातलं वातावरण हे इम्पॉसिबल झालंय, ट्रस्टेड होतो मला, त्यामुळे ती ऐश्वर्या दिसली ना तर मला अशी लात मारूशी वाटते. आणि अवंतिका आता तिच्या त्या बॅगला लात मारते. सौमित्र आता हसत विचारतो की अवंतिका अगं काय करतेस? याच्यावरती आता अवंतिका म्हणते की काय करू मी, आता या घरामध्ये जर टिकून राहायचं असेल ना तर राग बाहेर काढण्यासाठी काहीतरी वस्तू आणून ठेवावी लागेल. अवंतिका चिडल्यामुळे अशी भांडायला उठलेली असते. तर सौमित्र अवंतिकाची मस्करी करत म्हणतो, अवंतिका मला तर रात्री तुझ्या बाजूला झोपायला सुद्धा आता भीती वाटायला लागली आहे. त्याच्यानंतर सौमित्र आता अवंतिकाला विश्वासात घेत म्हणतो, don't वरी, तू काळजी करू नकोस, सगळं काही मार्गी लागेल. ही जी माणसं आहेत ना ती ऐश्वर्याच्या बुद्धीने चालतायत ना, त्यांना सुद्धा सत्याची जाणीव होईल आणि त्यांना सुद्धा त्यांची योग्य वाट सापडेल. तू बघतच राहा, ऋषिकेश दादा, जानकी वहिनी, ओवी यांच्या तिघांनाही ते मानाने घरी परत आणेल. आपल्यातले सगळे परत येणार अवंतिका. तुला जर राग आला, तुला जर घर सोडून जावंसं वाटलं ना तर माझ्यासाठी एक वाक्य, ते वाक्य जानकी वहिनी मला नेहमी सांगत असते. सौमित्र आता जानकीचं वाक्य अवंतिकाला सांगत असतो, हार मानणं सोपं आहे पण मात्र लढत राहिलं पाहिजे. अवंतिकाला सुद्धा सौमित्राचं सगळं बोलणं पटलेलं असतं. त्याच्यानंतर आता सौमित्र अवंतिकाची बॅग घेतो. अवंतिका विचारते, काय करतोयस आता? याच्यावरती आता सौमित्र म्हणतो, हे जे कपडे रागारागात कोंबलेस ना ते कपडे परत कपाटात नेऊन लाव. अवंतिका लगेच सौमित्राला रागारागामध्ये मारते आणि मग त्याच्यानंतर ते दोघेही प्रेमाने एकमेकांच्या गळ्यात पडतात. इकडे दुसरीकडे ऐश्वर्यासुद्धा तिच्या रूममध्ये भयंकर चिडलेली असते आणि ऐश्वर्याजवळ आता आजीसुद्धा असते. ऐश्वर्या आजूबाजूच्या सगळ्या वस्तू फेकून देत असते आणि चिडत म्हणत असते, माज आलाय त्या अवंतिकाला, कालपर्यंत माझ्यावरती कुत्र्यासारखी भुंकत होती आणि आज तर माझ्यावरती चक्क धावून आली. तिला माहिती नाहीये माझी जर एक सनसनीत तिच्या थोबाडीत पडली ना तर जगणं मुश्किल होईल तिचं. बास आता तिचं खूप सहन केलं, आता तिची कायमची हक्कलपट्टी या घरातून करायला पाहिजे. आज ती त्या जानकीला घरामध्ये घेऊन आली, उद्या ती ऋषिकेश, ओवी, जानकी यांच्या तिघांना कायमचं घरात घेऊन आली म्हणजे. इकडे आता आजी सुद्धा म्हणत असते, हे अशक्य आहे. अगं हे काय घर आहे का? हे तर टीव्हीची ना एक मालिका झाली आहे. सतत वादावादी, भांडणं, सासू सुनेचा कायम टंटा, हे काय बरोबर नाहीये. मी तर कंटाळली या घराला. आता सौमित्र आणि सारंग दोघेही सख्खे भाऊ, आता दोघांनी गुन्ह्या गोविंदानं नांदावं, पण नाही ना, सतत एकमेकांना हिनवण्यासाठी समोरासमोर उभे असतात.
ऐश्वर्या आता म्हणत असते, अहो मला काहीही प्रॉब्लेम नाहीये, माझ्या इगोला न छेडता राहायचं असेल ना ते करा, पण मात्र त्यांना ती गोष्ट करायचीच नाहीये. तो रणदिवेंचा डिनर सेट तो सतत आपला वाजत असतो. त्या अवंतिकाला फक्त माझ्या तोंडी लागण्यासाठी ना निमित्त हवं असतं, बाकी काहीही नाही. आजी आता अवंतिकाला शांत करत म्हणत असते, अगं तू शांत हो, आता गुंडे याच्यावरती तूच काहीतरी मार्ग काढ, नाहीतर मग लक्षात ठेव ती अवंतिका तुझ्या हातून सगळं हिसकावून घेईल, मग रडत बसू नकोस. आणि तसं मी सुमित्राला सांगितलंय की तू ऐश्वर्या आणि सारंग यांच्या दोघांच्याही बाजूने उभी राहा. तशी ती ना घाबरलीय आणि नानासाहेब सांगायलाच तयार नाहीये की जानकी बरोबर नेमकं काय बोलणं झालं, तिला नेमकं का बोलवलं असेल, जाऊ दे तिकडंच, मला काय करायचंय. आणि आजी तशीच तिथे सोफ्यावरती शांतपणे बसते. इकडे दुसरीकडे आता ऐश्वर्या आजींना म्हणत असते, नाही नाही आजी, नक्कीच काहीतरी कारण आहे म्हणूनच त्या नानांनी जानकीला एवढ्या तातडीने बोलवून घेतलं. आपण नेमकं जानकीकडे नानांचं काय काम असेल हे ऐश्वर्याला सुद्धा समजलेलं नसतं आणि ऐश्वर्या आता या गोष्टीवरती विचार करत असते. ऐश्वर्या आता म्हणत असते, नेमकं नानांना तिला काहीतरी द्यायचं असेल किंवा तिला काहीतरी सांगायचं असेल म्हणून बोलवून घेतलं की वेगळं काहीतरी कारण होतं. आजी आता म्हणू लागते की नानासाहेब आणखी काय देणार, त्यांच्या वाट्याचा जो देवारा होता तो तर दिला आणि आणखी काय देणार. आजी सुद्धा आता विचार करत ऐश्वर्याला म्हणते, गुंडे मला काय वाटतंय की नक्कीच काहीतरी दुसरं काम असलं पाहिजे. इकडे त्याच्यानंतर ऐश्वर्या विचार करत असतेच तर तेवढ्यात तिला सयाजीरावांचं बोलणं आठवतं की नुसतं विल तुझ्या ताब्यात असून काही फायदा नाहीये, त्या प्रॉपर्टीचे सगळे ओरिजिनल पेपर्स तुझ्या ताब्यात यायला पाहिजे, तेव्हाच ती समधी प्रॉपर्टी सारंगला मिळेल आणि तो आशीर्वाद बंगला हा तुझ्या ताब्यात येईल. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या आता आजींना म्हणते, आजी एक मिनटं, म्हणजे माझ्या डॅडांनी जे काय मला सांगितलं ना ते मला आता पटतंय. म्हणजे बघा त्या जानकीला तिचा वाटचा आपण देवारा दिला, म्हणजे जे माझ्या आणि बाकीच्यांच्या वाट्याचं आहे ते फक्त त्या विलमध्ये नमूद केलंय, ते मिळालेलं नाहीये, ते फक्त सांगितलंय. पण एक गोष्ट आहे की ते ज्याच्यावरती सगळं अवलंबून आहे ते म्हणजे प्रॉपर्टीचे पेपर्स. आणि मेन म्हणजे नानांनी प्रॉपर्टीचे पेपर्स कुठे ठेवलेत ना हे मला कळायलाच हवं, आणि ते प्रॉपर्टीचे पेपर्स कुठे आहेत ना हे फक्त नानांनाच माहिती असणार. आजी आता म्हणू लागते, पण त्या प्रॉपर्टीच्या पेपर्सने काय होणार आहे? ऐश्वर्या आता म्हणू लागते, अहो आजी तुम्हाला समजतंय का, तेवढेच एक पेपर्स आहेत जे बाजी पलटवू शकतात. म्हणजे आज जे माझ्या नावावरती आहे, जे माझ्या हातात आहे, उद्या कोणाच्याही नावावरती होऊ शकतं, ती गोष्ट कोणाच्याही हातामध्ये जाऊ शकते फक्त एका त्या प्रॉपर्टीच्या पेपर्समुळे. त्याच्यानंतर आता ऐश्वर्या म्हणत असते, मला नानांवरती ना अजिबात भरोसा नाहीये, त्यात नानांचा जानकी आणि ऋषिकेश यांच्या दोघांवरती खूप जीव आहे, कदाचित नानांनी याबद्दलच बोलायचं म्हणून जानकी वहिनीला बोलवलं नसेल ना. आता ऐश्वर्याचं हे बोलणं आजीला सुद्धा पटत असतं आणि आजी ऐश्वर्या या गोष्टीमुळे दोघीही खूप घाबरून जातात. ऐश्वर्या आता म्हणत असते, नाही नाही मला असं शांत बसून नाही चालणार, मला काहीही करून ते प्रॉपर्टीचे पेपर शोधून काढावेच लागतील. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी घरी येते आणि पाहते तर ओवी शांतपणे खाली पडलेली असते आणि ओवीच्या पोटामध्ये खूप दुखत असतं. जानकी ओवीकडे येते आणि तिला विचारत असते की अगं ओवी काय झालं? तर मग ओवी जानकीला सांगते की अगं आई माझ्या खूप पोटात दुखतंय आणि ओवीच्या एवढं पोटात दुखत असतं त्याच्यामुळे ओवी खूपच ओरडत असते. इकडे आता जानकी विचारू लागते, ओवी तू काही वेडवाकडं खाल्लं होतंस का?
याच्यावरती ओवी आता म्हणू लागते की नाही आई, स्कूलमधनं घरी आले तेव्हा बघितलं तर घरामध्ये काहीही नव्हतं, तेव्हा मला हे कपकेक सापडले आणि हा केक खाल्ला. जानकी तो आता कपकेक पाहते आणि ते कपकेक एक्सपायर झालेला असतो. जानकी आता रडतच ओवीला म्हणत असते की ओवी, मी तुला सांगितलं होतं की तो केक खाऊ नको, तो केक एक्सपायर झालेला आहे, माझंच चुकलं, मीच वेळेमध्ये तो टाकून द्यायला हवा होता. जानकी आता म्हणत असते ओवी don't वरी, मी डॉक्टरांना कॉल करते. पण मात्र तेवढ्यात जानकीला आठवतं की तिचा मोबाईल तर बंद झालेला आहे. ओवीच्या पोटामध्ये खूपच दुखत असतं. जानकी आता ओवीला म्हणते ओवी चल आपण डॉक्टरांकडे जाऊयात. जानकी ओवीला उठवते आणि तिला डॉक्टरांकडे घेऊन जाऊ लागते. जानकी आता त्यांच्या शेजारच्या काकू आहेत की नाही त्यांच्याकडे बघते, पण मात्र त्यांच्या दाराला कुलूप असतं. जानकी आता ओवीला घेते आणि डॉक्टरकडे घेऊन जाऊ लागते. त्यानंतर इकडे त्या गुंडांनी ऋषिकेशला एका फार्म हाऊसवरती घेऊन आलेले असतात. त्यानंतर ते गुंड ऋषिकेशला तिथे खुर्चीवरती बसवतात आणि ऋषिकेशला खूपच मारत असतात. त्यातला एक माणूस त्या ऋषिकेशच्या डोक्यामध्ये काठी मारतो आणि ऋषिकेश लगेच बेशुद्ध होऊन तिथेच पडतो. त्याच्यानंतर तो माणूस म्हणतो चला इकडनं, आता याला जन्माची अद्दल घडलीये. आणि त्याच्यानंतर जानकी आता ओवीला इकडे रस्त्यावरती घेऊन आलेली असते आणि ओवीला हॉस्पिटलला नेण्यासाठी लिफ्ट मागत असते, पण मात्र कोणीही गाडी थांबवण्यासाठी तयार नसतं. जानकी रात्री आता ओवीला घेऊन रस्त्याने चाललेली असते. जानकी ओवीला तिथे बाजूला बसवते आणि जानकी आता ओवीला म्हणत असते की ओवी थोडासा धीर धर, आपण जाऊयात लवकर डॉक्टरांकडे. ओवी आता म्हणत असते की आई मला नाही धीर धरवत आहे, आपण कधी पोहोचणार आहे डॉक्टरांकडे. जानकी ओवीला सावरत असते, ती तिथे तिला बसवते आणि त्याच्यानंतर इकडे रस्त्यावरती रिक्षा थांबवत असते. आता या गोष्टीमुळे नेमकं जानकीला काय करावं काहीही समजत नसतं. जानकी एक एक करत गाडी थांबवत मदतसुद्धा मागत असते, पण मात्र कोणीही जानकीला मदत करायला तयार नसतं. जानकी एका माणसाला थांबवते आणि त्याला म्हणत असते मला मदतीची खूप गरज आहे, माझ्या मुलीच्या पोटामध्ये खूप दुखतंय, तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे. पण मात्र तो माणूस आता जानकीला म्हणतो की माझी बायको प्रेग्नंट आहे, तिच्या पोटात दुखतंय, मला तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे, तुम्ही जाऊ द्या मला. आणि तो माणूस आता तिकडनं निघून जातो. ओवीच्या पोटामध्ये खूपच दुखत असतं, त्याच्यामुळे ओवी खूपच ओरडत असते. जानकीला आता नेमकं ओवीला सावरावं, गाडी थांबवावं की ऋषिकेशचा विचार करावा काहीही समजत नसतं. जानकी आता इकडे एकेकाला मदत मागत असते, पण मात्र जानकीच्या मदतीसाठी कोणीही धावून आलेलं नसतं. त्यानंतर इकडे दुसरीकडे सुमित्रा शांतपणे बसलेली असताना तिला ऐश्वर्याचं बोलणं आठवत असतं आणि त्याच्यावरती ती विचार करत असते. ऐश्वर्याचं म्हणणं म्हणजेच की नानांचा रुबाब त्या जानकीमुळे होताचा नव्हता झाला. त्या बाईची सावली आपल्या या घरामध्ये सुद्धा नकोय आई. सुमित्रा या गोष्टीचा विचार करतच असते, तेवढ्यात लगेच तिच्याकडे सौमित्र येतो. सौमित्र आता सुमित्राच्या बाजूला येऊन बसतो आणि सुमित्राला विचारत असतो की आई काय झालं, कसला विचार करतीयेस? पण मात्र सुमित्रा सौमित्राशी एकही शब्द बोलत नाही. तर मग सौमित्र म्हणतो आई तू माझ्याशी बोलणार नाहीयेस का? मी जानकी वहिनीला नानांना भेटायला घरामध्ये घेऊन आलो म्हणून रागावलीयेस ना?
आई नेमकं तुझ्या डोक्यामध्ये चाललंय तरी काय रे? याच्यावरती आता सुमित्रा लगेच म्हणू लागते, ती जानकी नानांवरती हल्ला करण्यासाठी आपल्या घरामध्ये आली होती आणि तुम्हाला कळत कसं नाहीये, म्हणूनच तर तिने हे सगळं वेषांतर वगैरे केलं होतं. एवढी साधी गोष्टी तुमच्या लक्षात नाही आली? याच्यावरती आता सौमित्र म्हणतो, अगं पण लक्षात द्यायला तसं काही नाहीच आहे ना, सगळं खोटं आहे आणि ही गोष्ट कोण भरतंय तुझ्या डोक्यात? सौमित्र आता म्हणू लागतो, हो मी मान्य करतो, जानकी वहिनी या घरामध्ये नानांना भेटण्यासाठी आली होती. ती वेश बदलून यासाठी आली की तू तिला घरामध्ये घेतलं नसतंच. नानांच्या जीवावरती उठली आहे, नानांना मारायला आली होती. कुठल्या थराला जाऊन विचार करतेस ग आई? इकडे आता सुमित्रा म्हणू लागते, माझे विचार बिनबुडाचे नाही आहेत आणि मी सगळं विचार करून बोलते. तुला माहिती नाहीये इथे काय झालं. नानांनी जानकीवरती बोट रोखलं. सौमित्र आता म्हणू लागतो, हो आई त्यात काय झालं? अगं कोर्टामध्ये आम्ही रोज या गोष्टी बघतो. गळ्यावरती जर सुरा ठेवला ना तर पुरावे बदलले जातात. अगं एका सेकंदात साक्षीदार फिरवले जातात. अगं आई, आपण ज्याला न्याय म्हणतो तो खरंच न्याय असतो का? त्या जानकी वहिनीवरती तू गुन्हेगाराचा शिक्का मारून मोकळी झालीये, ती खरंच गुन्हेगार आहे का? सौमित्र आता म्हणत असतो, माझा याच्यावरती विश्वास आहे, केस अजून सुद्धा संपलेली नाहीये. नानांना नेमकं कोणी ढकललं होतं ना याचा निकाल लवकरच लागेल आणि आई तेव्हाच तुझे डोळे उघडतील. त्याच्यावरती आता सुमित्रा म्हणते, हां जेव्हा तुला तो निकाल लावायचा असेल ना तेव्हा जानकीला बोलव. तोपर्यंत जानकीने माझ्या घरामध्ये येऊन माझ्या माणसांना त्रास दिला मला खपणार नाही. सौमित्राचं बोलणं पाहता सौमित्र लगेच हसत म्हणतो, अरे वा माझी माणसं आणि ही तुझी माणसं जी जानकी वहिनीला त्रास देत आहेत त्याचं काय ग? अगं दादा आणि वहिनी घर सोडून गेलेत, ते त्यांचं स्वतःचं छोटं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतायत, तर ते ऐश्वर्याच्या डोळ्यामध्ये का खुपतंय? का त्रास देते आई ती त्यांना? का त्रास देते त्यांना? तर मग सुमित्रा विचारते, काय त्रास दिला ऐश्वर्याने? याच्यावरती आता सौमित्र सांगू लागतो, अगं जानकी वहिनीच्या जीवावरती उठली होती ती, म्हाताऱ्या बाईच्या वेशामध्ये जाऊन तिच्या घराबाहेर फटाके लावून आली आणि ते सुद्धा फराळाच्या बॉक्समध्ये. अगं वहिनीला भाजावं असा प्लॅन होता त्या ऐश्वर्याचा. जेव्हा गुलाब आणि सगुणा तिथे आले तेव्हा तो बॉक्स सगुणाने उचलला आणि त्याच्यामुळे ती भाजली आणि जानकी वहिनी मात्र वाचली. हल्ला ऐश्वर्याने केला पण वाचवलं ते सगुणाला जानकी वहिनीने, कारण आपल्या माणसाची काळजी घेणं हे जानकी वहिनीच्या रक्तात आहे आणि आपल्याच घरात राहून आपल्याच माणसांना त्रास देणं हे ऐश्वर्याच्या वृत्तीत आहे. आता इकडे सौमित्राचं बोलणं ऐकल्यानंतर सुमित्रा सुद्धा आता याच्यावरती विचार करू लागते. सुमित्रा आता बोलू लागते, पण मात्र सौमित्र म्हणतो, आता आई तू विचारशील मला की याचा पुरावा काय? पुरावा काहीही नाहीये. पण आई जेव्हा पुरावे नसतात ना तेव्हा माणसांच्या डोळ्यामध्ये बघायचं असतं. आई तुला सुद्धा चांगलंच माहिती आहे की डोळे कधीच खोटं नाही बोलत, पण त्याच्या आधी तू तुझे डोळे उघड, आसपास बघ आणि तुझं तुलाच कळेल की कोण खरं आहे आणि कोण ऐश्वर्या आहे. सौमित्र आता सुमित्राला एवढं सगळं सांगतो आणि तिकडनं निघून जातो. इकडे आता सुमित्रा सुद्धा विचार करू लागते, हा काय म्हणाला नेमकं आणि हे सगळं खरंच ऐश्वर्याने केलं असेल?
त्याच्यानंतर इकडे ओवीच्या पोटामध्ये खूपच दुखत असतं. जानकी आता एक एक करत लिफ्ट मागत असते, कारण तिला ओवीला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं असतं. जानकी आता एक गाडी थांबवते आणि त्याला म्हणत असते की आम्हाला हॉस्पिटलपर्यंत सोडा दादा, प्लीज, तुमचे खूप उपकार होतील. पण मात्र तो माणूस आता जानकीला म्हणत असतो, मी ना असे खूप माणसं बघितलेत, त्याच्या गाडीमध्ये येतात, भोंदू माणसं फसवतात आणि काहीही करतात. तुम्ही मला काय केलं म्हणजे मी ही रिस्क अजिबात नाही घेणार. जानकी म्हणत असते, अहो दादा नाही, मी तशी बाई नाही आहे, मी चांगल्या घरातली बाई आहे, माझ्या मुलीच्या खूप पोटामध्ये दुखतंय, प्लीज मला मदत करा. जानकी आता म्हणत असते, दादा तुम्हाला सुद्धा मुलं असतील ना, माझ्या मुलीचा जीव वाचवला तर तुमच्यावरती खूप उपकार होईल, दादा प्लीज मला मदत करा. जानकी खूप पोटतिडकीने त्याच्याकडे मदत मागत असते, पण मात्र तो माणूस काय जानकीला मदत करत नाही आणि तिकडनं निघून जातो. इकडे ओवीच्या तर खूपच पोटात दुखत असतं आणि जानकी एक एक करत माणसांना मदत मागत असते, पण कोणीही जानकीला मदत करत नसतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, ओवी आता बेशुद्ध झालेली असते. जानकी ओवीच्या कमरेला आणि तिच्या कमरेला एक कापड बांधते आणि ओवीला घेऊन धावतच आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ लागते. मग त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ऋषिकेशला शुद्ध आलेली असते. ऋषिकेश आता म्हणत असतो, हे सगळे इथेच आहे, मलाच काहीतरी स्वतःला सोडवण्यासाठी मार्ग काढावा लागेल. आता इकडे ऋषिकेशला तेवढ्यात तिथे काहीतरी धारदार सापडतं. ऋषिकेश आता ते घेतो आणि सावकाशपणे दोर कापत असतो. इकडे दुसरीकडे जानकी ओवीला हॉस्पिटलमध्ये घेऊन येते. डॉक्टर आता जानकीला सांगतात की पैसे भरा, आम्ही ट्रीटमेंट सुरू करतो. आता पैसे म्हटल्यानंतर जानकीला वेगळाच प्रश्न पडतो की नेमकं पैसे आता कुठून आणू. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.